देव पूजेचे महत्त्व व पूजा कशी करावी. भारतीय सनातन संस्कृतीत मूर्तीपूजेला खूप महत्त्व आहे. गणपती, आराध्य देवता, कुलदेवता, श्रीदत्त, लक्ष्मी अशा अनेक देवतांच्या मूर्ती सगळ्यांच्याच देवघरात असतात. प्रत्येक देवतेचे आपापल्या परीने वेगवेगळे महत्त्व, त्यांच्या पूजेचे नियम सुद्धा वेगवेगळे आहेत. त्यांची पूजा रोज केली जाते. वैदिक काळापासून या देवपूजेचे महत्त्व सांगितले गेले आहे. तसेच काही नियम आहेत. या नियमांचे अगदी काटेकोरपणे जरी पालन केले गेले नाही तरीही काही प्रमाणात त्याचे पालन केले गेलेच पाहिजे, तरच ती देवपूजा साध्य होते असे म्हटले जाते. प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार त्यामध्ये बदल करत असतात. देवपूजेचे महत्त्व. देवघर घरात असेल व पूजा केली की खूप सकारात्मक असते. त्या मूर्तीपासून सकारात्मक लहरी घरामध्ये पसरत असतात. देवपूजा करताना शंख, घंटा यांच्यापासून जे सकारात्मक नाद निर्माण होतात ते घरातील सगळ्यांच्या हृदयामध्ये अनेक प्रकारचे बदल घडवून आणत असतात. देवपूजा केली की मन खूप शांत होते. देवपूजेने साधकाची एकाग्रता वाढते. देवपूजा करताना स्तोत्र, मंत्र म्हटल्यामुळे उच्चारण स्पष्ट होते. आपल्या सनातन धर्माची माहिती होते. वाणीला तेज येतं. मनुष्याच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान यावे याकरता देवपूजा हा एक उत्तम मार्ग आहे. देवपूजा केल्यानंतर अंगामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा उत्साह येतो. ताजेतवाने वाटते. संपूर्ण दिवस घालवण्याकरता एक सकारात्मक ऊर्जा मिळते. मूर्तीपूजेबरोबरच जप, देवदर्शन, मंत्र, स्तोत्र, व्रत, प्रार्थना हे वेगवेगळे उपासनेचे प्रकार आहेत. त्यामुळे मन प्रसन्न होऊन मनोरथ पूर्ण होते. देवपूजा केल्यानंतर श्रद्धा व भक्ती यांना बळकटी येते व या दोन गोष्टी आपल्या जीवनामध्ये फार आवश्यक असतात. त्यामुळे जीवनाचा मार्ग सापडतो. देवासमोर लावलेल्या दिव्यामुळे घरामध्ये एक प्रकारची शांतता प्रस्थापित होते. देवपूजा करताना आपण दोन्ही हात जोडतो. प्रार्थनेत परमेश्वराकडून येणारे सकारात्मक स्पंदन दोन्ही हाताद्वारे शरीरामध्ये पोहोचविले जातात. पूजा करताना आपण पूजेची सामग्री एकत्र करतो. ती करत असताना आपले व्यवस्थापन कौशल्यसुद्धा वाढतं. त्या सामग्रीची माहिती व पूजेसाठी असणारी आवश्यकतासुद्धा समजते. पूजेमुळे घरातील लहान मुलावर चांगल्या प्रकारचे संस्कार व्हायला मदत होते. देवपूजा केल्यामुळे घरातील ताण, तणाव, संकट, दुःख यांचे हरण होते. फक्त याकरता संपूर्ण विश्वास असणे फार गरजेचे आहे. देवपूजेनंतर आपण जो प्रसाद ग्रहण करतो त्याची अत्यंत चव अवीट असते. त्यामुळे मन आनंदी होते.